नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज भोर या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडते सभापती केसरी. या मैदानात आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला असणारा शिवराज भैया इंगवले कराडकरांचा लखन ही गाडी पाहिली मित्रांनो. आणि गट अतिशय सुंदररित्या पार केल्यानंतर गाडी सेमीसाठी पात्र झालेली होती आणि आता सर्वांना उत्सुकता लागलेली असेल की कोणत्या सेमीमध्ये गाडी पळेल. तर आत्ताच चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि त्यामध्ये आपल्या बकासूरचा सेमी निघालेला आहे मित्रांनो. तर बकासूर आज आपला भोरच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर बकासूर आणि लखन सेमी क्रमांक तीनमध्ये पळणार आहेत आज आणि बकासूर आणि लखनला या सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आज आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर नक्की ह्या सेमीमध्ये सेमी पास होईल आणि फायनलसाठी पात्र ठरेल आणि नक्कीच आज गुलाल घेईल या मैदानाचा. तर मित्रांनो, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि बैलगाडा शर्यतीतील अपडेटसाठी नक्की आपल्या चॅनलवरती व्हिजिट करा. धन्यवाद.